नमस्कार, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री फोंडकीदेवी क्रिकेट मंडळ बापर्डे घाडेवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या क्रिकेट मंडळातर्फे दिनांक 6 फेब्रुवारी 2025 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये tennis ball over arm cricket स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि या स्पर्धेची सांगता आणि बक्षीस वितरण समारंभ मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये देवगड तसेच कणकवली तालुक्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील मिळून एकूण 42 संघांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये विजेता संघ पारितोषिकाचा मानकरी आई जगदंबा पॅकर्स इळये संघ ठरला व उपविजेता संघ DRCC Jamsande हा संघ ठरला. यंग बॉईज वाडा सडेवाडी संघ तृतीय क्रमांक व ध्रुव इलेव्हन देवगड संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. या स्पर्धेच्या विजेत्या संघाला रुपये 21,001चा धनादेश व आकर्षक चषक तसेच उपविजेत्या संघाला रुपये 10,001चा धनादेश व आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आले. तृतीय क्रमांक संघाला रुपये 3,501 व आकर्षक चषक व चतुर्थ क्रमांकाला रोख रुपये 3,001 व आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आले. संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज निलेश कदम इळये संघ, उत्कृष्ट गोलंदाज संकेत कदम इळये संघ, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक प्रथमेश थोटम यांना एअर कूलर देऊन गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे स्पर्धेतील मालिकावीर प्रकाश पराडकर DRCC Jamsande संघ याला आकर्षक 32 इंच स्मार्ट TV देऊन गौरविण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध उद्योगपती व युवा सेना अध्यक्ष जिल्हा परिषद बापर्डे मतदारसंघ तसेच स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे बक्षीस पुरस्कर्ते श्री फरीद शेठ काझी, त्याचप्रमाणे मंडळाचे मार्गदर्शक व आधारस्तंभ बापर्डे गावचे ग्रामस्थ श्री सुशीलभाई राणे, श्री बाळकृष्ण घाडी, श्री चंद्रकांत घाडी, श्री अनंत घाडी, श्री सखाराम घाडी, श्री पुनाजी घाडी, श्री संतोष कदम, बापर्डे सोसायटी चेअरमन श्री अजित राणे, बापर्डे विशेष कार्यकारी अधिकारी श्री जीवन नाईक धुरे, सिंधुदुर्ग जिल्हा बँक मॅनेजर बापर्डे शाखा श्री संतोष नारकर साहेब, तसेच घाडीवाडीतील बापर्डे पंचक्रोशीतील अनेक क्रीडाप्रेमी ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. या स्पर्धेचं आयोजन श्री प्रशांत उर्फ अमोल घाडी यांनी आपल्या उत्तम नेतृत्वाखाली घाडीवाडीतील सर्व तरुण युवकांच्या मदतीने आणि सहकार्याने केलेले होते. वर्षानुवर्षे हा फोंडकीदेवी क्रिकेट मंडळाच्या प्रगतीची उंची वाढत असून देवगड तालुक्यातच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र या स्पर्धेची चर्चा होत आहे. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.
उपस्थित मान्यवर आणि माझ्या क्रीडाप्रेमी मित्रांनो आणि सर्व खेळाडूंना अभिवादन करून मी माझं मनोगत व्यक्त करतो. गेली 2-3 वर्ष मी या स्पर्धेसाठी स्पॉन्सर म्हणून कायमच मदत करत राहिलो आहे. यावर्षी इकडे येण्याचा मला चान्स भेटला. अमोल गाडी, सतीश गाडीने मला एक निमंत्रण दिलं की तुम्ही यावर्षी यायलाच पाहिजे. ज्या पद्धतीने हे लोक मेहनत घेतात किंवा स्पर्धेचं आयोजन करतात, हे एक बघण्यासारखी गोष्ट आहे. एका गावखेड्यामध्ये राहून ज्या पद्धतीने बाहेरील संघ येतात या स्पर्धेसाठी, ते लोक ज्या पद्धतीने मेहनत घेऊन आपलं नाव, आपल्या वाडीचं नाव उंचावत आहेत. दरवर्षी ही स्पर्धा एका उच्च स्तरावर जाऊन पोचली आहे. यूट्यूबचं माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, जवळजवळ 5000 फॉलोअर्स या स्पर्धेसाठी सबस्क्राईब आहेत. हे एक उत्तम उदाहरण आहे की ही स्पर्धा किती फेमस आहे. माझ्या या स्पर्धेसाठी आणि पुढील वाटचालीसाठी अमोल घाडी आणि FCC घाडीवाडी या टीमला शुभेच्छा. एवढे बोलून मी माझं मनोगत इथे संपवतोय. धन्यवाद.
नमस्कार. फोंडकीदेवी क्रिकेट क्लब आयोजित ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा. या क्रिकेट स्पर्धेचा आता चौथा दिवस, अंतिम सामना जो आज इळिया आणि जामसंडे या दोन संघामध्ये खेळला गेला. सामना तसा चुरशीचा, मला वाटलं दोन्ही संघ असे तुल्यबळ आहेत, जो सामना चुरशीचा होईल. आणि मला वाटतं दोन्ही संघ कदाचित बऱ्याच क्रिकेट स्पर्धांमध्ये एकत्र आलेले असतील, त्याच्यामुळे त्यांचं नियोजन बरोबर बॅट्समनला कसं कव्हर करायचं हे ठरलेलं असावं. त्याप्रमाणे DRCCचे जे फलंदाज 3 सलग बाद झाले, त्या फलंदाजांचं जे कसं काय खेळतात, फलंदाजी कशी करतात याचं इळये या संघाने परीक्षण केलेलं असावं आणि त्यांना बरोबर त्या अचूक जाळ्यामध्ये त्यांनी त्यांना तीन फलंदाजांना पकडला आणि ते तीन फलंदाज बाद झाल्यानंतर दीपेश धुरी, मी 2-3 दिवस, 2 दिवस इथे क्रिकेट सामने पाहतो, परंतु दीपेश धुरी हा एक ऑलराऊंडर खेळाडू आहे. त्याने आल्यानंतर जे तीन षटकार मारले आणि थोडीशी त्या सामन्याला कलाटणी मिळाली आणि बरोबर मला असं वाटत होतं की हा सामना बऱ्याच DRCCच्या बाजूने झुकतोय, तेवढ्यातच दीपेश धुरी हा रनआउट झाला. दुर्दैवाने तो रनआउट झाला, नाही तर अजून स्कोर झाला असता. तर त्याचा पुरेपूर फायदा इळये संघाने उठवला आणि हा अंतिम सामना रंगतदार झाला. या अंतिम सामन्याच्या वेळी उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुशीलजी राणे, आमचं एक युवा नेतृत्व, आम्ही एकत्र काम केलं, वेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी फरीदजी काझी हे आमचे कार्यकर्ते होते. जेव्हा आम्ही काँग्रेसमध्ये काम करत होतो, एकत्र काम केलंय आम्ही. आता ते युवा नेतृत्व आहे उबाठा सेनेचं. खरोखर मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, कारण बऱ्याच ठिकाणी या देवगड तालुक्यामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. असे फरीद काजी आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, हा जो सामना झाला आणि सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे हे जे मंडळ आहे, या मंडळाला धन्यवाद द्यायला पाहिजे. युनिटी काय असते हे या मंडळाकडे बघून आणि त्याचं नेतृत्व अमोल घाडी करतोय. खरोखरच अमोल घाडीच्या नेतृत्वाखाली हे जे 5 वर्ष या क्रिकेट स्पर्धेचं आहे, पुढील मला वाटतं बरीच वर्ष हे क्रिकेट मंडळ भव्य अशा क्रिकेट स्पर्धा आयोजित करतील. आम्ही कदाचित व्यासपीठावर असू नसू, परंतु मी मनापासून आपणाला, या मंडळाला धन्यवाद देतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामदैवत आणि फोंडकीनदेवी आईला वंदन करून आज व्यासपीठावर उपस्थित असलेले फरीद काजी, अजित राणे, जीवन नाईक दुरे, सगळ्यांची नावं घेत राहिलो तर बराच वेळ लागेल. आपल्याला सगळ्यांना उत्सुकता जी आहे ती लकी ड्रॉची आहे. आता खेळाडूंचं बक्षिसं तर नक्कीच झालेली आहेत, म्हणजे आपण खेळ बघितला. क्रिकेट हा खेळच असा आहे की एका चेंडूवर तो गेम सगळा फिरू शकतो. त्याप्रमाणे आत्ता आपण तो नमुना त्याचा आपण बघितला आणि असे अनेक मॅच एका बॉलवरती, एका कॅचवरती फिरलेले आहेत. खरं तर आपण अनेक संघ, जवळजवळ 40 संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला, परंतु ही जी पाचवी स्पर्धा फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळ जे करत आहे, त्यांनी जी एकजूट केलेली आहे ती आणि आत्ता पाचव्या वर्षापर्यंत त्याची त्या स्पर्धेची उंची वाढत चाललेली आहे. त्याचं खेळपट्टीचं कौतुक असून देत किंवा तुमच्या नियोजन असून दे, सुंदर नियोजन, म्हणजे असं कुठेतरी बाहेर गेल्यासारखं वाटलं. म्हणजे फक्त हा चढ उतार आहे एवढा, जर प्लेन ग्राउंड असतं तर मुंबईत मॅच बघितल्याचा फील आला असता. अतिशय देखणं असं तुम्ही हे केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचं श्रेय आहे ते. अमोल गाडी त्याचे प्रमुख आहेत, पण ते आपल्यावर घेत नाही, ते सगळे माझ्या सहकाऱ्यांना श्रेय देतात. त्याच्यामुळे त्यांच्याही मनाचा मोठेपणा दिसतो की जरी चांगलं काम कुठचं झालं तरी ते सगळ्यांनी मिळून केलं असं म्हटलं तर त्याला जास्त मजा आहे. आपण मुंबईकर मंडळी बरीचशी या वर्षातनं एकदाच दिसतात, <laughs> ती चेहरे पण आता ओळखीचे नाहीत, पण येतात, या कार्यक्रमासाठी येतात. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे करताय, तसंच पुढे निरंतर चालू राहो. माझ्या त्याच्यासाठी तुमच्या मंडळाला शुभेच्छा आहेत. आपण मला इथे 2 मिनटं बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळ आयोजित भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा, चांगलं नियोजन आणि फायनल जामसंडे संघ यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. सॉरी, येळये.
आपल्या टीमसाठी जाऊया. DRCC Jamsande टीमचा कॅप्टन आहे या ठिकाणी दीपेश. दीपेश माझ्यासोबत जोडला गेलाय. दीपेश, काय सांगशील? समोरच्या संघाने टॉस जिंकलाय, पहिल्यांदा फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. निर्धारित 4 ओव्हरची लढत आहे आणि या मॅच मध्ये भरपूर क्रुशल संघ आहे. समोरचा संघ सुद्धा दादा संघ मानला जातो देवगड परिसरातला, परंतु तुझा संघ तितक्या ताकदीने मैदानात उतरेल. परंतु बॅटिंग करताना पहिल्यांदा किती धावांपर्यंत मजल मारशील?
टार्गेट असं काय आमचं सेट नाही, मेरिटवर खेळतो. पर ओव्हरला आम्ही टार्गेट सेट करत असतो आणि हा टॉस काय आपल्या हातात नसतो, पण आम्ही जर टॉस जिंकलो असतो तरी आम्ही बॅटिंगच केली असती पहिली. प्रकाश पराडकर आहे, प्रवीण आहे, सुहास आहे, तर पहिली बॅटिंगच केली असती आम्ही.
येस, या ठिकाणी शेवटचा प्रश्न तुला विचारतोय. भरपूर वेळ झालाय, प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी आमचे मॅचसाठी आले आहेत आणि खास करून लकी ड्रॉसाठी प्रेक्षक भरपूर उभे आहेत, त्यांचा सुद्धा मी विचार करतो आणि आवर्त घेतोय. परंतु शेवटचा प्रश्न विचारतोय की या स्पर्धेमध्ये गेले 3 दिवस चांगली का स्पर्धा झाली आणि आज शेवटचा दिवस, आज शेवटच्या दिवशी या आयोजनाबद्दल काय सांगशील?
उत्तमभाई, तसं बघायला गेलं तर ही स्पर्धा होती 4 दिवसाची, पण जे आयोजक आहेत, अमोल गाडी असू देत, त्यांची पूर्ण FCC team असू देत, पूर्ण जवळपास हे महिनाभर तरी आधी मेहनत करत होते असं या खेळपट्टीवरून दिसत आहे. कारण की सिमेंट विकेट जरी घातलं ना बाजूला तरी त्या सिमेंट विकेटला कमी पडेल आणि ही दर्जेदार खेळपट्टी, त्याची त्यांची मेहनत दिसते. आणि FCC संघाला माझ्याकडून खूप सारे शुभेच्छा, कारण की ही स्पर्धा ना दरवर्षीप्रमाणे दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी अजूनच एका वेगळ्या लेवलला जात चालली आहे. आणि नक्कीच ही टुर्नामेंट ना पुढच्या 2-3 वर्षामध्ये मला इथे मालवणचे टीम असून देत किंवा बाहेरचे टीम खेळायला आवर्जून फोन करतील ना की आम्हाला पण इथे चान्स द्या, कारण की दर्जा खूप वाढत चालला आहे. Thank you so much.
Yes, thank you. हे माझ्यासोबत जोडले. चला या लगेच, एक 5 मिनिटाचं काम आहे.